आज साध्या सोप्या पद्धतीने खमंग फोडणीचं वरण कसं करायचं हे तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर कोणाकोणाला फोडणीचं वरण आणि भात आणि त्याच्यावर तुपाची धार आवडती मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज फोडणीचं वरण कसं करायचं हेच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी डाळ शिजवून घेतलेली आहे. तर इथं मी 3 प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहे, तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ. अशी रोजच्या प्रमाणातली आपली घरातली एक वाटी घेऊन डाळ मी इथं शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजताना त्यात थोडंसं तेल, एक टोमॅटो आणि 2-3 हिरवी मिरची, थोडंसं हिंग आणि अर्धा चमचा हळद टाकून आपण ही 3 ते 4 शिट्ट्या काढून मस्तपैकी इथं डाळ शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला कितपत वरण करायचं आहे त्यानुसार तुम्ही इथं डाळ कमी जास्त करू शकता. तर त्याचबरोबर आपल्याला खूप सारी कोथिंबीर, कढीपत्ता आणि ना 10-12 लसणाच्या पाकळ्या मी अशा ना ठेचून घेणार आहे. डाळ आपण थोडीशी घोटून घेऊया इथं. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की वरण करून बघा, खूप छान लागतं हे वरण. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आहे. छानपैकी आपली डाळ इथं बघा शिजलेली आहे 3 ते 4 शिट्ट्यामध्ये. तुमच्या कुकरवर डिपेंड आहे किती शिट्ट्यात डाळ शिजती. तर चला फोडणीची तयारी करून घेऊया. कढई घेतलेली आहे, कढई छानपैकी आपण तापून घेऊया. त्यात साधारण एक मोठा चमचा मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छानपैकी गरम झालं की एक मोठा चमचा आपण इथं मोहरी टाकून घेऊया. मोहरी आपल्याला छान फुलून द्यायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण ना इथं जिरे टाकून घेऊया. जिरी मोहरी छान फुलली की जो आपण लसूण छान प्रकारे ठेचून घेतला होता ना, त्या लसणाच्या पाकळ्या सगळ्या आपण इथं ॲड करून घेऊया. लसूण छानपैकी आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कच्चा ठेवायचा नाही आहे लसूण. जितका आपण छान लसूण परतून तिथं फोडणी आपली खमंग इथं तयार होते. त्यातच आता कढीपत्ता ॲड करून घेऊया. 10-12 कढीपत्त्याची पाने इथं मी ॲड केलेली आहे. लसूणही आपला छान प्रकारे लाल होत आहे. थोडंसं परतून घेऊया जेणेकरून सगळीकडून लसूण छानपैकी परतला जाईल. थोडंसं आपण हिंग ॲड करूया. शिजताना आपण हिंग टाकलं होतं, पण फोडणी करतानाही हिंग टाकायचं, आणखी छान स्वाद येतो आपल्या वरणाला. अर्धा चमचा आपण इथं हळद टाकून घेऊया आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊया. लसूण कढीपत्ता आपला छानपैकी परतला ना की आता आपण त्यात वरण टाकून घेणार आहे. आधी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर तुम्ही तेलामध्येच टाकून घ्या. तेलामध्ये छान कोथिंबीर परतली की चव आणखी छान वाढते आपल्या फोडणीच्या वरणाची. आता एका हाताने आपण डाळ टाकायची थोडीशी आणि पटकन झाकण ठेवायचं, जेणेकरून फोडणी ना खमंग असते आपल्या वरणाला बसते आणि चवीलाही वरण तितकं सुंदर लागतं. हे बघा छानपैकी इथं फोडणी बसलेली आहे आपल्या वरणाला. आता जी आपण बाकीची डाळ राहिली होती ना, थोडंसं पाणी टाकून आपण डाळ पूर्ण इथं मिक्स करून घेऊया. तुम्हाला कितपत वरण हवं आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्या. मी थोडं आणखी पाणी ॲड करून घेतलेलं आहे, अर्धी वाटी. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. आपण मीठ आधी वापरलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं मीठ कमी जास्त करू शकता. मीठ टाकून एकदा मिक्स करून घेऊया आणि मोठ्या गॅसवर आपण छान प्रकारे त्याला उकळी काढून घ्यायची आहे.
तर माझी रिक्वेस्ट आहे, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. दिसतानाच आता आपलं वरण बघा किती टेम्पटिंग दिसत आहे. एक छानपैकी इथं बघा मोठ्या गॅसवर आपण उकळी काढून घेतलेली आहे. एकदा मिक्स करून घेऊया, जेणेकरून डाळ आपली खाली लागणार नाही. आता 10 मिनिटं आपण बारीक गॅसवर 10 मिनिटं आपण असं मस्त उकळून घेऊया वरण. तर आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. मस्त आपण इथं भात घेतलेला आहे, त्याच्यावर आता हे फोडणीचं खमंग वरण इथं आपण टाकून घेऊया आणि त्याचबरोबर तुपाची धार टाकूया. तर असा फोडणीचा वरण आणि भात कोणाकोणाला आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. आजची रेसिपी आवडल्यास कमेंट करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.